Nagarparv news twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
माणसं एकत्र राहून सत्तेविरोधात बंड करू नये यासाठी सत्ताधारी भाजप सरकार जाती धर्माच्या भिंती निर्माण करत आहे. मात्र श्रमिक माणसाला माणूस म्हणून जोडणारा पूल बांधण्याचे काम कम्युनिस्ट करत आहे. जाती जातीत व धर्माधर्मात भांडणे लावून एकमेकांना तोडण्याचे काम सुरू असून जनतेला श्रमिक कष्टकरी या एका झेंड्याखाली आणण्याचे कार्य लाल बावट्याची चळवळ करत आहे. धार जाती धर्माच्या भिंती उभ्या राहत नाही तोपर्यंत त्यांचे राजकारण पुढे जाणार नाही. सर्वसामान्यांनी हे राजकारण समजावून घेऊन माणसाला माणसाशी जोडणारा पूल मजबूत करण्याचे आवाहन भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सहसचिव कॉ. डॉक्टर राम बाहेती यांनी केले. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे त्रैवार्षिक जिल्हा अधिवेशन शहरातील कोहिनूर मंगल कार्यालयात उत्साहात पार पडले. यावेळी बाहेती बोलत होते. यावेळी भाकपचे राज्य सचिव कॉ. ॲडव्होकेट सुभाष लांडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या अधिवेशनाप्रसंगी भारतीय महिला फेडरेशनच्या राज्य अध्यक्ष कॉ. स्मिता पानसरे, आप्पासाहेब वाबळे, कॉ. बाबा आरगडे, कॉ. बबनराव सालके, जिल्हा सचिव कॉ. ॲडव्होकेट बन्सी सातपुते, जिल्हा सहसचिव कॉ. ॲडव्होकेट सुधीर कोटेकर, कॉ. कॉ. संतोष खोडदे, कॉ. भारती न्यायपल्ली, ज्ञानेश्वर सहाणे, कॉ. मेहबूब सय्यद, कॉ. अनंत लोखंडे, अशोक सब्बन, कॉ. कारभारी उगले, सुभाष ठुबे आदीसह पदाधिकारी व जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून दोनशे पन्नास प्रतिनिधी सहभागी झाले होते.
तसं गेल्या महिनाभरापासून वेगवेगळ्या जिल्ह्यांची अधिवेशनं सुरू आहेत. कालच आमचं औरंगाबाद जिल्ह्याचं अधिवेशन झालं. कॉम्रेड स्मिता पानसरे आणि सुभाष लांडे तिथं होते. उद्या ते मुंबईला चाललेले आहेत. परवा ते बीडचं अधिवेशन करून आले. परवा दिवशी मी आणि सुभाष कोल्हापूरला जात आहोत. सर्व जिल्ह्यांची अधिवेशनं सध्या सुरू आहेत आणि या अधिवेशनात उपस्थित राहिलेले प्रतिनिधी स्थानिक प्रश्नावर, राज्याच्या प्रश्नावर, राजकीय परिस्थितीवर, सामाजिक परिस्थितीवर चर्चा करत आहेत आणि या सर्व चर्चेचं संकलन आणि मांडणी नाशिक येथे बावीस, तेवीस, चोवीस जून तीन दिवस होणाऱ्या अधिवेशनात करणार करण्यात येईल.
नाशिकला आम्ही राज्य अधिवेशन पक्षाचं भरवत आहोत. मागचं अधिवेशन अमरावतीला झालं होतं तीन वर्षापूर्वी. हे अधिवेशन नाशिकला होत आहे आणि नाशिकच्या अधिवेशनापूर्वी साहजिक सर्व जिल्ह्यांची अधिवेशनं, सर्व तालुक्यांची जिल्हा सेक्रेटरी म्हणाल्याप्रमाणे होणं आवश्यक असतं आणि त्याचा भाग म्हणून हे अधिवेशन होत आहे. या अधिवेशनानंतर आणि नाशिकच्या राज्य अधिवेशनानंतर जसं सर्व जिल्ह्यांची होत आहे तसं सर्व राज्यांची अधिवेशनं सुरू आहेत. पंजाब असेल, हरियाणा असेल, बिहार असेल, उत्तराखंड असेल, दिल्ली असेल, राजस्थान, देशभरातील सर्व राज्यांची अधिवेशनं होत आहेत. आणि मग पंजाबला सर्वजण एकत्र जमणार आहोत सप्टेंबर महिन्यात, तिथं महाअधिवेशन होणार आहे.
या ठिकाणी बसलेलो आहोत. इथे जुने आणि नवे सर्व एकत्र आपण आहोत. बायती सरांनी आपल्या उद्घाटनपर भाषणामध्ये सविस्तर मांडणी केलेली. एकूण आपलं अधिवेशनही चालू वर्षामध्ये एकोणीसशे पंचवीस दोन हजार पंचवीसमध्ये महाअधिवेशन अधिवेशनं सुरू आहेत आणि त्याचबरोबर आपल्या पक्षाचं शताब्दी वर्ष सुद्धा आहे. शंभर वर्षामध्ये कम्युनिस्ट पक्षाने आतापर्यंत काय काय केलं याचा बराचसा आढावा त्यांनी जवळजवळ तास दीड तास जे आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि ते आवश्यक होतं. मुद्दाम त्यांना आपण बोलवलं आणि त्यांना मी सुरुवातीला सांगितलं की मुख्य भाषण तुमचंच होणार आहे आणि परत एकदा काही नवीन लोक आपल्यामध्ये आहेत आणि आपला पक्ष काय करतो एक प्रबोधन सुद्धा होणं गरजेचं आहे. कारण अगोदर आपला इतिहास आणि सध्या वर्तमानात जे करतो, भविष्यात आपल्याला काय करता येईल त्याच्यासाठी या अधिवेशनामध्ये उद्घाटनपर भाषणामध्ये चांगली माहिती आणि आपल्याला सर्वांना एक प्रेरणा देणारी मांडणी त्यांनी केलेली.
या ठिकाणी जे किमान वेतन आहे, हे जे किमान वेतन आहे फार कमी आहे सध्या, आणि त्यामुळं सुप्रीम कोर्टाने सांगितल्यानुसार आणि केंद्र सरकार या ठिकाणी सव्वीस ते तीस हजार रुपये कामगारांना देऊ असं यावेळी बऱ्याच ठिकाणी सांगितलेलं आहे, परंतु प्रत्यक्षात सव्वीस ते तीस हजार रुपये या ठिकाणी मिळत नाही. दुसरा ठराव जो आहे, हे जे नवीन कामगार कायदे आहे हे कामगार कायदे रद्द करावे, कारण ते जाचक आहे. पूर्वीचे जे चव्वेचाळीस कायदे होते हे चव्वेचाळीस कायदे रद्द करून हे नवीन चार कोड आणलेलं आहे. हे बिल जे आहे हे पूर्णतः रद्द करावं. जनसुरक्षा जो कायदा आहे दोन हजार चोवीस तो सुद्धा रद्द करावा. आणि जे ई पी एफचे सभासद आहेत, निवृत्त झाल्यावर पेन्शन मिळते, त्यामध्ये अनेक कामगार आहेत, बिडी कामगारपासून तर ते सहकार क्षेत्रातील असतील, बाकीच्या ट्रस्ट क्षेत्रामध्ये असतील, यांना कमीत कमी एक हजार रुपयाच्या वर पेन्शन मिळत नाही. या सर्वांना पाच हजार रुपये पेन्शन मिळावे असा मी या ठिकाणी ठराव मांडतो. धन्यवाद. लाल सलाम.